Free Fire India is set in a virtual world.
I think outside the box. I show style.
Hello दोस्तो, तर राम राम मंडळी, कसं काय? तर पब्लिक आज खेळत आहे free fire मराठी ब्लॉगर तुमच्यासाठी खास free fire इंडिया. तर हॅलो दोस्तो, मराठी ब्लॉगरला चांगला झटका बसलेला. मराठी ब्लॉगर बनलाय हुक्का.
First Doom.
Enemy spotted. Help me! Help me!
Marathi ब्लॉगरला out केलेला आहे.
Double takedown.
I come from humble beginnings. I will rise again.
तर राम राम मंडळी, कसं काय? तुमचा म- भाव आलाय मराठी ब्लॉगर घेऊन गेम. तर राम राम मंडळी, कसं काय? तुमच्यासाठी खास मराठी ब्लॉगर घेऊन आलाय free fire. मराठी भाषेत तुम्हाला समजणार free fire, Marathi भाषेत समजणार तुम्हाला free fire.
Enemy nearby detected. Help me!
ओ भाई साहब, वन टैप मार दिया मुझको.
Help me!
बंदा बहुत तगड़ा है यार.
First Doom.
आईला हे विषय काय आहे बेंचो?
Double takedown.
Marathi blogger खेळत आहे free fire. बंदा आ गया, बंदा आ गया, बंदा. भावानो, बेकार मारले मला, खरोखर लय वाईट झालं, बेकार मारले.
I come from humble beginnings.
आपल्याला आता गन घ्यायचं आहे M P four.
I will rise.
भावांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची आवडती गेम कुठली. होय, खरोखर कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा.
Head there.
भावांनो, आपला दुश्मन रांडेच्याने मला मी मारलेला आहे दोन वेळा, लय बेकार मारले घाण. आता पब्लिक डायरेक्ट घुसून मारणार, मेलो तर पब्लिकसाठी मारणार. एक बंदा ऊपर गया है, एक बंदा ऊपर गया है, उसको अभी मेरा
Need equipment. Help me!
First Doom. Double takedown.
बेकार मार.
I come from humble beginnings. I will rise again.
Free fire. तर चला पाहूया free fire live. रांडेच्याने आम्हाला तीन वेळा मारले, लय बेकार म्हणजे लय बेकार हालत झाली आमची.
तर राम राम मंड तर राम राम मंडळी, कसं काय? तर तुमचा मराठी ब्लॉगर डई कसं काय? तर तुमचा मराठी ब्लॉगर खेळत आहे free fire on live, खेळत आहे free fire on live. तर तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला लागतंय. मराठी माणूस मला माहिती आहे, सबस्क्राईब केल्याशिवाय राहणार नाही. ते का बघूया. तर एम एच सोहमला आपण तर त्यानं लवकर आपली एक्से एक्सपेक्ट करतोय का बघूया. एम एच सोहम एम एच सोहमला आपण रिक्वेस्ट पाठवतोय, पण ते काही. तर राम राम मंडळी, कसं काय? तुमचा भाऊ खेळतोय free fire. तर राम राम मंडळी, आपली जरा कपडे चेंज करूया. केस, ही केस पाहिजे तर केस मार्क्स. ओ नो, ए ई मोड बघा, ई मोड देखो, ई मोड देखो भाई साहब, बंदा बहुत तगड़ा है, जिंदगी झगड़ी है. कार की स्किल देखो, इधर से ही देखना क्योंकि हमारे स्किल की स्किल डाउनलोड नहीं है.
भाई ग्रुप टू.
राम राम मंडळी, तर चला खेळूया free fire live ranked. तर भावांनो, तुमचा भाव खेळतो रँक, तर तुमच्या भावाला फुल सपोर्ट
Free Fire India.
Who designed this?
पाहिजे.
I need to spruce this place up.
तर राम राम मंडळी, कसं काय? तर पब्लिक खेळूया आपण लाईव्ह fire चालू.
It's showtime.
तर पब्लिक, तुम्ही आपली free fire बघा, मनोरंजन करतो. सबस्क्राईब करा, लाईक शेअर फॉलो करा की राव. राम राम मंडळी, गेम चालू. आता विमानात बसून परते मिशन सिंदूर चालू हो गया, सिंदूर चालू हो गया, विमान से हम उतर गए.
Good job.
Modi ji तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. झगड़ा हुआ तो हम है तुम्हारे साथ. तर भावांनो, हिंदी आणि मराठी मिक्स करून मी तुम्हाला मनोरंजन करणार आहे तुमचं.
टोकन दे, टोकन दे. ए राजा, टोकन दे, ठिकाण दे टोकन मला. राजा.
Skill on cooldown.
अरे मरता.
तुझ्या नादातला काय मी इलू मी. तर राम राम मंडळी, तर तुमचा भाऊ मेलेला आहे. मोदी जी का सपना पूर्ण करने का हमको हम हमने उनको वादा किया है, वो पूर्ण करना ही चाहिए हमको.
Double takedown.
भाई को फुल सपोर्ट करो यार,
अरे बात करतो.
जिंदगी झंडे है हमारी.
नहीं है मुझको.
Go for the arsenal!
Ram Ram मंडळी, तुमचा भाऊ घेऊन आलाय free fire live. M H Soham हमारा एक जोड़ीदार है, उसको हमने ओ भाई साहब वन स्टेप फोड़ दिया यार.
Head there.
मेडिकेट लाव, मेडिकेट लाव, मेडिकेट लाव भाई भाई भाई, मेडिकेट लगा. मी कसा काय आउट झालो ते कुणालाच माहित नाही.
Enemy spotted.
फोनच हँग झालाय भावानं. आपला सात हजाराचा फोन आहे आणि त्या आपलं एक
Help me!
भाई क्या ये
भावांनो, मोदी जी का सपना पूर्ण करने का मैंने वचन दिया था, वो सपना अपूर्ण हो गया यार.
वन मिनट रुक जाओ. कौन है इधर?
M H Soham, M H Soham.
रेंज नहीं है इधर भाई, हमको रिवाइव देने।
हमने सेंसिटिविटी फुल कर दी है यार.
Free.
तर राम Ram मंडळी, तर चला परत जाऊया आपल्या Mission सिंदूरला.
Who designed this? I need to spruce this place up.
तुमचा मराठी ब्लॉगर घेऊन आलाय free fire live. तर चला पाहूया free fire. तर विमानामध्ये आपण, तर पब्लिक, आपण आता जाणार आहे मिशन सिंदूर कंप्लीट कराय. पाकिस्तान वाल्यासनी घराघरात जाऊन घुसून घुसून मारणार आहे. तर राम राम मंडळी, तर free fire मध्ये केले आपण मिशन सिंदूर चालू.
भाई
मराठी ब्लॉगर, मराठी ब्लॉगर, मराठी ब्लॉगर. आज पहिल्यांदाच पहिल्या ब्लॉगरनं, मराठी ब्लॉगरनं मिशन सिंदूरचं नाव घेतलंय बघा.
Head there.
त्या कोणा मनातला या मराठी ब्लॉगर, दहशत कुठं तर या मराठी ब्लॉगरची. तर तुमचा भाव खेळतोय free fire. तर राम राम मंडळी, तर चला free fire लाईव्ह चालू हो गया है हमारा.
Got a gun. Skill on cooldown.
तर राम राम मंडळी, तर मिशन सिंदूर चालू हो गया है और हमको गना भी अच्छे से मिल गए हैं. तर चला आपण आता थो थोडीशी लूट करूया आणि पाकिस्तानवाल्यांना त्यांची लायकी दाखवूया.
Skill on cooldown. Resources here.
तर मिशन सिंदूर चालू हो गया, मिशन सिंदूर हमारा चालू हो गया.
Resources here.
तर राम राम मंडळी, तर चला पाहूया मिशन सिंदूर.
Skill on cooldown.
तर तुमचा भाऊ खेळतोय free fire live.
नाही व.
Area secure. No enemy detected.
नाही. तर पब्लिक Subscribe करा आपल्या मराठी ब्लॉगरला.
Go for the arsenal.
मिशन सिंदूर आपलं चालू झालंय. पाकिस्तानना घराघरात जाऊन आपण मारण्याचं चॅलेंज दिलंय. हे free fire मध्ये आपण मिशन सिंदूर चालू केले. मोदी जी का सपना पूर्ण करने का है.
Recapturing the revival point.
सारे एकशे चाळीस करोड़ भारतीय भारतीय लोग लोगों का सपना हमको पूर्ण करने का है. इसलिए हिंदी में हिंदी में मराठी में बस सब में बात करता हूँ. पाकिस्तान वाल्यांनो, तुम्हाला मी सांगत आहे, मराठी ब्लॉगर ऐकत नाही आणि तुम्हाला मारल्यावर राहणार नाही. समजा पाकड्यासनी मारून टाकणार, मारून टाकणार. हे मराठी ब्लॉगरची ब्लॉगरचा शब्द आहे. मराठी ब्लॉगर एकदा बोलला की विषय संपला, संपला. तर पाहूया मराठी Blogger यांची free fire लाईव्ह चालू झालेली आहे.
I'm being hunted. Help me! Head to the vending machine.
तर मराठी Blogger तुमचा खास.
Me! Help me!
तर राम राम मंडळी, तर चला पाहूया free fire लाईव्ह. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची आवडती गेम कोणती, तुमची आवडती गणित गनचं नाव आणि गेमचं नाव नक्की कमेंटमध्ये कराय विसरू नका. Let public is the very beautiful.
Free Fire India is.
तर पब्लिक झोन चालू झालाय. लाईव्ह व्हिडिओ चालू करण्यासाठी मी गेलो होतो, पण काय करता, पब्लिक आपला एक झालेला आहे. सुट्टी नाट कार्यक्रम असतोय हो आपला. उगाच मराठी ब्लॉगर म्हणत नाहीत आपल्याला.
Stay alert. Stay alert.
तर पब्लिक आपला एक प्लेअर डाऊन केलेला आहे. तर पब्लिक आपल्याला प्लेअर कुठं आहे ते कळालं आहे.
Flaming glory awaits. Who's gonna bring home the trophy?
रिवाय देता, रिवाय देता, रिवाय देता. खाली जा इथनं. माग मशीन असतं बघ माग. अरे तिकडं पलीकडं, अरे पलीकडं घरात जा पहिला तू. हिरव्या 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 घरात मशीन या. अरे येडा वाईट नाही. अरे तिथं होती की मग येडा वाईट नाही घरात. मशीन तरी वाय दिला असता. प्लेअर आहे आता इकडे. गेलाय ना घुसलो टाकी. मशीन एक नंबरला देऊ नका.
Capturing the defense airdrop.
Marathi ब्लॉगरला खरोखर लय बेकार मारला, कारण की आपला फोन सात हजाराचा आहे, टेक्नोचा आहे, टेक्नो गो वनचा आहे, त्यामुळे आपल्याला
Stay alert.
तर पब्लिक मी तुम्हाला दिसत आहे का हे बार व्हिडिओ बारीक करण्यात कारण म्हणजे आपली गन खरोखर लय बेकार चालत्या. तर पब्लिक आपला जोडीदार म्हणजे आपला बंदा एम एच सोम ला आपण रिवाय दिलेला आणि आपल्याला
Do you feel the heat? The arena's getting crazy.
मारण्यात आलं. Free fire live पब्लिक आपल्याला मारल्या मारल्यामुळं आपण काय free fire आपला एक किल आहे सध्या पब्लिक, आपण मायनस मध्ये जात नाही, टेन्शन घेऊ नका पब्लिक, तुम्हाला काळजी लागल्या मला माहिती आहे.